नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. बायोकॉन बायोटेक्नॉलॉजी कंपनी बायोकॉन लिमिटेडने गुरुवारी ॲस्ट्रा इंडस्ट्रियल ग्रुपची उपकंपनी ताबूक फार्मास्युटिकल मॅन्युफॅक्चरिंगसोबत त्यांच्या ग्लुकागॉन लाईक पेप्टाईड 1 प्रोजेक्टच्या व्यापारीकरणासाठी परवाना आणि पुरवठा करार केला आहे. गुरुवारी बायोकॉनचा शेअर 0.23 टक्क्यांच्या वाढीसह 372.30 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. अदानी ग्रीन. अदानी ग्रीन कंपनीने टोटल एनर्जीसह 1150 मेगावॅटचा संयुक्त उपक्रम पूर्ण केला आहे. टोटल एनर्जीने अदानी रिन्युएबल एनर्जी 64 लिमिटेडमध्ये 444 मिलियनमध्ये 50% हिस्सा विकत घेतला आहे. गुरुवारी अदानी ग्रीन एनर्जीचा शेअर 0.81 टक्क्यांच्या घसरणीसह 2050 रुपयांच्या पातळीवर बंद. एस्कॉर्ट कुबेटा. बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने माहिती दिली आहे की कंपनीची उपकंपनी एस्कॉर्ट कुबेटा फायनान्सने RBIकडून नोंदणी प्रमाणपत्र प्राप्त केले. गुरुवारी एस्कॉर्ट कुबेटाचा शेअर 0.39 टक्क्यांच्या वाढीसह 4391.65 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Jubilant Pharmova. US Food and Drug ॲडमिनिस्ट्रेशनने ज्युबिलंट फार्मोवाच्या उपकंपनीच्या वॉशिंग्टन युनिटचे ऑडिट पूर्ण केले. USFDAकडून युनिटला क्लीन चिट मिळाली आहे. गुरुवारी ज्युबिलंट फार्मोवाचा शेअर 2.41 टक्क्यांच्या घसरणीसह 1182.20 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. इंडियन बँक. इंडियन बँकेने बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली आहे की इंडियन बँक एक किंवा अधिक टप्प्यांत इन्फ्रा बॉन्डद्वारे 5,000 कोटी रुपये उभारणार आहे. हा निधी रिझर्व्ह बँकेने आर्थिक वर्ष 2025मध्ये आधीच उभारलेल्या 5,000 कोटी रुपयांच्या व्यतिरिक्त असणार आहे. गुरुवारी इंडियन बँकेचा शेअर 0.90 टक्क्यांच्या वाढीसह 530.95 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. IT कंपन्यांचे शेअर्स शुक्रवारी फोकसमध्ये असतील, कारण IT क्षेत्रातील दिग्गज कंपनी ॲक्सेंचरने चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. गेल्या वर्षीच्या तुलनेत कंपनीच्या डॉलर उत्पन्नात 3 टक्क्यांनी वाढ झाली असून ह्या वाढीमुळे उत्पन्न 1640 कोटी डॉलरवर पोहोचले. गेल्या वर्षीच्या तुलनेत संपूर्ण वर्षाचे उत्पन्न 1 टक्क्याने वाढले आहे आणि 6490 कोटी डॉलरवर पोहोचले. इंडिगो. इंडिगो कंपनीने इसिडो पाब्लो पॉर्केराज ओरिया यांची 1 नोव्हेंबर 2024 पासून कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती केली आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 1.73 टक्क्यांच्या वाढीसह 4865 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.
LIC. S सुंदर कृष्णन यांनी 25 सप्टेंबर 2024पासून भारतीय आयुर्विमा महामंडळ म्हणजेच LICचे मुख्य रिस्क ऑफिसर पदाचा राजीनामा दिला आहे. गुरुवारी LICचा स्टॉक 0.88 टक्क्यांच्या वाढीसह 1028 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. शेअरचा 52 आठवड्यांचा उच्चांक 1222 रुपये इतका आहे. रेलटेल. रेलटेल कॉर्पोरेशनला महाराष्ट्र सरकारकडून 156 कोटी रुपयांची ऑर्डर मिळाली आहे. रेलटेल कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडला कोकण, पुणे, नाशिक या भागांमध्ये ASSKGP प्रकल्पाच्या ऑपरेशनसाठी महाराष्ट्र मंत्रालयाच्या ग्रामीण विकास विभागाकडून 156 कोटी रुपयांची वर्क ऑर्डर प्राप्त झाली आहे. गुरुवारी रेलटेल कॉर्पोरेशनचा शेअर 1.69 टक्क्यांच्या वाढीसह 461.15 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. Torrent pharma. Torrent pharma कंपनीने शेलकॅल 500वर स्पष्टीकरण दिले आहे. शेलकॅल 500 गुणवत्ता चाचणीत नापास झाल्याचा अहवाल खरा नसल्याचे कंपनीने म्हटले आहे. शेलकॅल 500चे जप्त केलेले नमुने कंपनीचे नाहीत. नियामकाने जप्त केलेले नमुने कंपनीने तयार केलेले नसल्याचेही कंपनीने सांगितले आहे. गुरुवारी टोरेंट फार्माचा शेअर 0.031 टक्क्यांच्या घसरणीसह 3427 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. PC jewellers. Bank of इंडियाने कंपनीच्या वन टाइम सेटलमेंट ऑफरला म्हणजेच OTSला मंजुरी दिली आहे. या मंजुरीसह सर्व 14 कन्सोर्टियम बँकांनी सेटलमेंट ऑफरला मान्यता दिली आहे. OTSच्या अटींमध्ये रोख आणि इक्विटी घटक, सिक्युरिटी रिलीज आणि सेटलमेंटचा भाग म्हणून तारण ठेवलेल्या मालमत्तांचा समावेश आहे. गुरुवारी PC ज्वेलर्सचा शेअर 5 टक्क्यांच्या वाढीसह 161.77 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. Infosys. Hyper automation enterprise scale IT एफिशियन्सीसाठी इन्फोसिसने सॅली ब्युटीसोबत करार केला आहे. या भागीदारीचे उद्दिष्ट IT सेवा वितरण ऑप्टिमायझेशनद्वारे कार्यक्षमता वाढवणे आणि इन्फोसिस टोपाज वापरून AI सक्षम हायपर ऑटोमेशन लागू करणे हे आहे. रिट्स. रिट्स कन्सोर्टियमने दिल्ली मेट्रो प्रकल्पात 87.58 कोटींची सर्वात कमी बोली लावली आहे. ह्या ऑर्डरमध्ये रिट्सचा वाटा 49% म्हणजेच 42.91 कोटी इतका आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 3.35 टक्क्यांच्या वाढीसह 365.90 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. KP energy. कंपनीला गुजरातमध्ये 30 मेगावॅटचा पवन ऊर्जा प्रकल्प मिळाला आहे. कंपनी पॉवर परचेस ॲग्रीमेंट म्हणजे PPAच्या अटींनुसार गुजरात ऊर्जा विकास निगम लिमिटेडला वीज पुरवठा करेल. प्रकल्पाच्या अंमलबजावणीमुळे कंपनीची विद्यमान IPP म्हणजेच इंडिव्हिज्युअल पॉवर प्रोडक्शन कॅपॅसिटी अंदाजे 50 मेगावॅटने वाढेल. पॉवर मेक प्रोजेक्ट्स. कंपनीला 226.66 कोटी रुपयांच्या ऑर्डर मिळाल्या आहेत. कंपनीला गुजरात मिनरल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या 250 मेगावॅट अक्रीमोटा थर्मल पॉवर स्टेशनच्या ऑपरेशन आणि देखभालसाठी ही ऑर्डर प्राप्त झाली आहे.